नमस्कार मंडळी, जय हरी. शासनाने नुकतीच एक योजना जाहीर केलेली आहे. गावागावातील भजनी मंडळाला 25 हजाराचं अनुदान हे मिळणार आहे. तर mahanudan.org या वेबसाईटवर जाऊन आपण या अनुदानासाठी अर्ज करू शकतात. तर तो अर्ज कसा करायचा हे तुम्हाला आता मी या व्हिडिओतून सांगणार आहे. तसंच महाराष्ट्रातील प्रत्येक गावात भजनी मंडळ असते आणि प्रत्येक भजनी मंडळ हे समाज प्रबोधनाचं काम करत असते. या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने सन 2025-26 या वर्षासाठी 4 कोटी 50 लाख रुपये अनुदान भजनी मंडळांसाठी मंजूर केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये पेटी, पखवाज, हार्मोनियम किंवा इतर तत्सम साहित्य आपण घेऊ शकतो. तर हे 25 हजाराचं अनुदान कसं मिळवायचं, तर ही माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शासनाने असं जाहीर केले आहे की 1800 भजनी मंडळाला प्रथम हे अनुदान मिळणार आहे आणि ज्यांचा अर्ज प्रथम येईल त्यांना हे अनुदान दिलं जाईल. अनुदान कसं मिळवायचं हे आता आपण पाहू. तर सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाच्या mahanudan.org या वेबसाईटवर जा.
मंडळी, आपण मोबाईल देखील अर्ज करू शकतो. mahanudan.org असं टाईप करा, त्यानंतर असं पेज ओपन होईल. सांस्कृतिक अनुदान संस्था भजनी मंडळ नोंदणी या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर एक माहितीचं पेज ओपन होईल. संस्था भजनी मंडळ नोंदणी फीड भरणे अनिवार्य आहे अशी माहिती. त्यात विभाग निवडा. विभाग निवडल्यानंतर जिल्हा नोंद करा, तालुका निवडा, तुमच्या भजनी मंडळाचं नाव, जे काही नाव असेल ते या ठिकाणी एंटर करा. त्याच्यानंतर भजनी मंडळाचा कायमचा पत्ता या ठिकाणी त्याची नोंद करायची. तुमचा जो पत्ता असेल, रहिवासी पत्ता तो. फॉर्म भरण्याची मुदत ही 6 सप्टेंबरपर्यंत सध्या तरी आहे. त्यानंतर मुदत कदाचित वाढू पण शकते. आपला पत्ता नोंद केल्यानंतर या ठिकाणी व्यवस्थित अगदी माहिती भरायची आहे. प्रादेशिक नोंदणी भ्रमणध्वनी मोबाईल क्रमांक, आपला मोबाईल नंबर देखील या ठिकाणी एंटर करायचा आहे. आपण अगदी कोणतीही फी न देता आपल्याच मोबाईलमध्ये हा फॉर्म भरू शकतो. मोबाईलमध्ये देखील आपण अर्ज करू शकतो. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर खाली दूरध्वनी क्रमांक तोच मोबाईल टाकला तरी चालेल, तोच मोबाईल क्रमांक टाकला तरी चालेल किंवा दुसरा मोबाईल दिला तरी चालेल. त्याच्यानंतर तुमचा जो अधिकृत ईमेल ID असेल तो या ठिकाणी त्याची नोंद करा ईमेल IDची. ईमेल ID नोंद केल्यानंतर खाली नोंदणी करा असं डाव्या बाजूला ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर एक मॅसेज येईल, तुमची नोंदणी यशस्वी झाली असा. त्याच्यानंतर असं पेज ओपन होईल. त्या ठिकाणी पुन्हा एकदा आपला मोबाईल क्रमांक टाका. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला एक OTP येईल, जो आपल्या ईमेलवर येईल किंवा SMSद्वारे आपल्या मोबाईलवर येईल. जो नंबर आपण दिलेला आहे त्या नंबरवर एक OTP येईल. तो OTP आल्यानंतर त्या ठिकाणी तो OTP enter करायचा आहे, OTP verify करायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल या प्रकारे. हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्ही स्क्रोल करा, थोडं खाली या. खाली आल्यानंतर तुम्हाला भजनी मंडळ भांडवली अनुदान अर्ज असं नाव दिसेल. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपण जी आधी माहिती भरली होती ती माहिती पुन्हा या ठिकाणी येईल आणि थोडं स्क्रोल करा, वरती घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला खाली पुन्हा एक नवीन माहिती भरायची आहे, भजनी मंडळ IFSC code, बँकेचा जो कोड आहे तो या ठिकाणी नोंद करायचा आहे. त्याच्यानंतर भजनी मंडळ बँकेचे नाव, बँकेचे जे नाव असेल, ज्या बँकेत खातं असेल त्या ठिकाणी बँकेचं नाव टाकायचं आहे, बँकेची शाखा टाकायची आहे, बँकेतला खाते क्रमांक या ठिकाणी नोंद करायचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा कन्फर्म करण्यासाठी खाते क्रमांक टाकायचा आहे. खातेधारकाचे नाव, ज्याच्या नावे खाते असेल त्याचं नाव टाका. भजनी मंडळाचा पॅन क्रमांक, पॅन कार्ड क्रमांक पण टाका. या ठिकाणी भजनी मंडळ व्यावसायिक आहे होय किंवा नाही असं ऑप्शन येईल, तुम्हाला ते होय करायचं आहे. त्याच्यानंतर भजनी मंडळ कोणत्या भागात येईल, शहरी आहे ग्रामीण आहे, त्या ठिकाणी तुम्ही जिथे असाल ते टाका. तुमच्या मागील 3 वर्षाचा जो लेखाजोखा आहे स्पर्धेमध्ये मिळवलेल्या उल्लेखनीय कामगिरीचा, तो या ठिकाणी भरायचा आहे. त्याच्यानंतर मंडळाने कलाक्षेत्रात राज्यात किंवा देशात कशी कामगिरी केलेली आहे त्याची माहिती त्या ठिकाणी भरायची आहे. भजनी मंडळातील सदस्यांची संख्या किती आहे ती माहिती भरायची आहे.
मागील 3 वर्षात आपण अनुदान घेतलेले आहे का ती देखील या ठिकाणी, शासनाकडून अनुदान घेतलेले का ती माहिती देखील या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर भजनी मंडळातील सदस्य संख्या त्या ठिकाणी नोंद करायची आहे. कमीत कमी 20च्या पुढे असावी सदस्य संख्या. आतापर्यंत केलेली भजने कार्यक्रमांची संख्या त्या ठिकाणी नोंद करायची आहे. एका वर्षात केलेल्या कार्यक्रमांची संख्या ही कमीत कमी 50 असावी, 50च्या खाली नसावी, 50च्या पुढे नोंद करा. त्यानंतर ग्रामपंचायतीचा दाखला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. केलेल्या कार्यक्रमांचे मूळ छायाप्रत, छायाचित्र त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर आयोजनाचं पत्र त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे कार्यक्रम केले त्याच्या ज्या बातम्या पेपरमध्ये वृत्तपत्रामध्ये आलेल्या आहेत त्यांचे कात्रण या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. वृत्तपत्राचं नाव, वार, दिनांकासह त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिका, हँडबिल, कार्यक्रमाच्या जाहिरातीचे कात्रणं या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. आणि शेवटी ही सगळी माहिती बरोबर आहे म्हणून चौकोनामध्ये क्लिक करायचं आहे आणि नोंदणी करा या टॅबवर क्लिक करायचं आहे. नोंदणी करा या क्लिक केल्यानंतर आपला फॉर्म भरला जाईल. फॉर्म भरल्यानंतर त्या फॉर्मची प्रिंट काढून ठेवा, जेणेकरून भविष्यामध्ये ती तुम्हाला कामाला येईल. आणि लवकरात लवकर हा अर्ज करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. आपण जी बँकेसंदर्भात माहिती आहे ती भरली नाही, कारण आपलं जे भजनी मंडळ आहे ते व्यावसायिक नाही आहे. आपली भजनी मंडळाची संख्या कमी आहे म्हणून आपण ती माहिती भरलेली नाही. तुमच्या माहितीसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्या भजनी मंडळापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, सगळ्यांना याचा लाभ झाला पाहिजे. धन्यवाद. जय हरी.